नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत हेल्दी पिझ्झा रेसिपी शेअर करणार आहे. हा पिझ्झा तुम्ही रोज खाल्ला तरी तुमचे वेट अजिबात वाढणार नाही. फ्रेंड्स, तुम्हाला तर माहितीच आहे मुलांना पिझ्झा म्हटलं की किती आवडतो, पण रोज फास्ट फूड खायला देणं हे चुकीचं आहे. त्यामुळेच आपण आज घरच्या साहित्यामध्ये एकदम हेल्दी पिझ्झा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पिझ्झा बेस बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. आता यामध्ये 2 चमचे आपल्याला गव्हाचे पीठ टाकायचे आहे. टेस्टसाठी यामध्ये आपण थोडेसे मीठ आणि अर्धा चमचा मी यामध्ये साखर टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा इतके मी गोड तेल यामध्ये टाकलेले आहे. आता हे सर्व आपल्याला चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावरती आपल्याला यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून याचे पीठ मळून घ्यायचे आहे. जसे आपण भाकरीसाठी बनवतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, मुलांना समजणार सुद्धा नाही की आपण हा पिझ्झा ज्वारीपासून बनवतो आहे. आपण हॉटेलमधून जसा आणतो तसाच हा पिझ्झा खायला लागतो. तर हे बघा, इथे मी भाकरीचे पीठ मस्त मळून घेतलेले आहे. आता आपल्याला याची भाकरी बनवून घ्यायची आहे. यामधनं मी थोडासा पिठाचा गोळा काढून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठी छोटी भाकरी याची बनवू शकता. असा छोटा उंडा काढून घ्यायचा आहे. आता ताटामध्ये आपल्याला थोडेसे कोरडे पीठ टाकून घ्यायचे आहे आणि मस्त हाताने हळूहळू आपण ही भाकरी बनवून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्हाला जर भाकरी अशी हाताने बनवता येत नसेल तर तुम्ही पोळपाटवर लाटण्याने भाकरी लाटून घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हळूहळू ही भाकरी मोठी बनवून घ्यायची आहे. ही भाकरी जास्त मोठी पण नाही, जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, मीडियम साईजची ही आपल्याला भाकरी बनवायची आहे. तर इथे आपली भाकरी बनवून झालेली आहे. आता ही भाकरी आपल्याला शेकून घ्यायची आहे. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्यावरती आपण ही भाकरी टाकलेली आहे. आता या भाकरीला आपण पाणी लावून घेणार आहोत. सर्व भाकरीला व्यवस्थित आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, मुलांना रोज मैद्याचे पदार्थ खायला देण्यापेक्षा असा हेल्दी पिझ्झा एकदा तुम्ही नक्की बनवून द्या. तर हे बघा, इथं सर्व भाकरीला मी व्यवस्थित पाणी लावून घेतलेलं आहे.
भाकरीला पाणी लावून झालं की 1 मिनिटाने आपल्याला ही भाकरी अशी पलटवून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला ही भाकरी भाजून घ्यायची आहे. आलटून पलटून ही मस्त आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता भाकरीला मस्त पापड आलेला आहे. दोन्ही साईडने मी भाकरी मस्त भाजून घेतलेली आहे. आता ही भाकरी आपण काढून घेणार आहोत. ही भाकरी मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता या भाकरीला आपल्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. पूर्ण भाकरीला व्यवस्थित हा पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, मी माझ्या चॅनलवर अतिशय साध्या आणि सोप्या आणि घरच्या साहित्यात बनवता येतील अशा रेसिपी तुमच्याशी शेअर करत असते. तेव्हा प्लीज व्हिडिओमध्ये कमेंट नक्की करत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. पिझ्झा सॉस लावून झाल्यावर यावरती मी चीज टाकलेला आहे. चीज टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून रेकॉर्ड झाला नाही, त्याबद्दल सॉरी. आता यावरती आपल्याला व्हेजिटेबल लावायचे आहेत. त्यासाठी मी इथे शिमला, टोमॅटो आणि कांदा असा कट करून घेतलेला आहे बारीक बारीक. आता याच्यावरती आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे व्हेजिटेबल्स आणखी यामध्ये ॲड करू शकता. सर्व व्हेजिटेबल्स मी व्यवस्थित लावून घेतलेले आहे. आता यावरती पिझ्झा सीझनिंग, काळी मिरी पावडर आणि चिली फ्लेक्स हे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता पुन्हा थोडं थोडं चीज मी यावरती टाकून घेतलेलं आहे. गॅसवरती पुन्हा मी पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे, 1 चमचा इतके. आता यावरती आपल्याला पिझ्झा ठेवायचा आहे आणि गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं हा पिझ्झा तयार होऊ द्यायचा आहे. 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढणार आहोत. तर हे बघा, मस्त आपलं चीज पण इथं मेल्ट झालेलं आहे. किती सुंदर हा पिझ्झा दिसत आहे. हे बघा, तयार झालेला आहे आपला पिझ्झा. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता चाकूने आपण हा पिझ्झा कट करून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, आपला हेल्दी पिझ्झा इथे तयार झालेला आहे. कुणाला खरं पण नाही वाटणार की हा आपण ज्वारीच्या भाकरीचा पिझ्झा बनवलेला आहे.
आणि हा खायला पण खूप हेल्दी आहे. तेव्हा हा पिझ्झा एकदा नक्की बनवून तुमच्या मुलांना खायला द्या. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.